नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मोराचे ओरडणे यामुळे कोणते शकुन अपशकुन मिळतात किंवा कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, अनेक पशु पक्षी प्राणी वेगवेगळ्या प्रकारचे शकुन अपशकुन किंवा संकेत आपल्याला देत असतात. जसं आपण म्हणतो मांजर आडवी गेली किंवा कावळा का ओरडतो, मग त्याचे कोणते शकुन अपशकुन घडणार आहेत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत की मोर ओरडण्याचे शकुन अपशकुन शास्त्र काय आहे. तर मंडळी, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि त्याचा राजेशाही थाट आणि रुचकर मांस यामुळे तो आता दुर्मिळ झाला आहे. राजस्थान असेल किंवा अभयारण्यामध्ये तो अजूनही दिसतो. काही ठिकाणी गावातल्या लोकांनी एकत्र येऊन त्याला संरक्षण दिले आहे. आज थोड्या तरी प्रमाणामध्ये मोर दिसतो, याचं कारण मोराच्या शिकारीवर बंदी घातलेली आहे. भारतीय मोर हा म्हणजे रंगांचा खजिना आहे आणि याउलट आपण जर बघितलं तर चीन, जपान यामधले जर इथले जर मोर बघितले तर ते सफेद रंगाचे आहेत. जंगलातील हा मोर म्हणजे वन्य हिंस्र श्वापदांचं जे अस्तित्व आहे ते दुबळ्या प्राण्यांना जाणवून देतो. त्यामुळे चारा खाणारे जे जनावरं याच्यावर अवलंबून असतात. आपल्या शोधक आणि तीक्ष्ण नजरेने तो हिंस्र श्वापदांना हेरतो, तसेच सापासारख्या प्राण्यांचाही तो फडशा पाडतो. तांत्रिक व मुस्लिम जे फकीर तुम्ही बघितलं असेल तर त्यांच्याकडे हे मोराचे पिसारे म्हणजे पिसांचं गुच्छ जवळ बागळतात. म्हणजे आपण म्हणतो त्याला रोग व्याधी किंवा भूत काढणं वगैरे यासाठी किंवा नजर उतरवण्यासाठी सुद्धा या मोराच्या पिसांचा किंवा पिसाऱ्याचा उपयोग करतात. पूर्वी लेखणी म्हणून सुद्धा मोराची पिसे वापरली जात. सरस्वती आणि कार्तिक स्वामी यांच्याजवळसुद्धा मोर वाहन म्हणून दाखवलेला आहे. गणपतीचे नाव मयुरेश्वर आहे. पावसाळा हा याचा आवडता ऋतू असतो आणि याच काळामध्ये त्याचा पिसारा विशेष शोभिवंत होतो आणि हा ऋतू त्यांच्या मिलनाचा सुद्धा काळ असतो. वसंत ऋतूत सर्व गोष्टी म्हणजे सर्व सृष्टी सजते, मात्र मोराचा पिसारा या काळात गळून पडतो. याच्या पिसांचा पंखा करून वारा घेतला असता स्फूर्ती जागी होते असा समज आहे. मोराचे भुकेने ओरडणे तर किंवा डावीकडून ओरडणे असे म्हणतात, त्याला मिष्टान्न मिळेल असे सांगते. जो माणूस प्रवास करतो म्हणजे प्रवास करणाऱ्याला पाहून मोर जर ओरडला तर धनलाभ म्हणजे धनप्राप्ती होते आणि दोन वेळा जर मोर ओरडला तर स्त्रीसुख मिळेल असे संकेत असतात. तीन वेळा ओरडल्यास त्याचं नुकसान होईल आणि चार वेळा ओरडला तर दुर्घटना घडेल. मात्र पाच वेळा ओरडला तर कोणत्याही कार्यात म्हणजे ज्या कार्याला तुम्ही जात आहात त्या कार्यामध्ये यश मिळेल. या मोराचं जे ओरडणं असतं त्याला केका म्हणतात. संगीताच्या स्वरातील सहा सुद्धा मोराचा आवाज मानतात. तर मंडळी, हे शकून अपशकून शास्त्र आहे. अनेक प्राण्यांचं पक्ष्यांचं जे काही शकून आपण मानतो पूर्वीपासून आणि हे जे नॉलेज आहे, हे ज्ञान आहे पूर्वीचं, हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जावं, पुढच्या नवीन पिढीलासुद्धा ही माहिती कळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा मोराचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.